गुरूपौर्णिमा काय आज? गुरूपौर्णिमा म्हणजे काय? आज गुरुचं पूजन केलं जातं. मग आपला प्रश्न पडला असेल, गुरु म्हणजे काय? गुरु म्हणजे काय? ज्याच्यापासून आपल्याला ज्ञान प्राप्त झालं त्याला काय म्हणायचं? गुरु. बघा, तुम्ही जन्माला आला, तुम्हाला बोलायला शिकवलं कुणी? आईने. मग आई हा तुमचा पहिला गुरु झाला. त्यानंतर थोडे मोठे झाला, तुम्हाला बोटाला धरून चालायला शिकवलं कुणी? वडिलांनी. मग वडील हे तुमचे दुसरे गुरु. मग त्यानंतर तुम्ही थोडेसे मोठे झाला, शाळेत आला, पहिलीत आला. पहिलीत आल्यानंतर तुमच्या बोटाला धरून, हाताला धरून तुम्हाला क ख ग शिकवलं, वाचायला शिकवलं. कुणी शिकवलं? शिक्षकांनी. मग शिक्षक हे तुमचे तिसरे गुरु. मग आयुष्यात आई हा पहिला गुरु, वडील हे दुसरे गुरु आणि शिक्षक हे तिसरे गुरु. याच्याशिवाय तुम्हाला ज्यांनी ज्यांनी शिकवलं असेल, काही शिकू द्या, ते तुमचे कोण झाले? गुरु झाले. गुरु म्हणजे कोण असतं याची आपण प्रार्थना तुम्हाला माहिती आहे सगळ्यांना? माझ्या पाठीमागे म्हणणार? म्हणा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा. गुरुर् साक्षात परब्रह्मा. तस्मै श्री गुरुवे नमः. तस्मै श्री गुरुवे नमः. म्हणजे या प्रार्थनेमध्ये काय सांगितलं माहिती मला? गुरुर् ब्रह्मा म्हणजे गुरु हाच ब्रह्म आहे. गुरुर् विष्णू म्हणजे गुरु हा विष्णू आहे. गुरुर्देव महेश्वरा आणि गुरु हा कोण आहे? महेश्वर आहे. म्हणजे गुरु हाच ब्रह्म आहे, गुरु हाच विष्णू आहे आणि गुरु हाच महेश्वर आहे. मग हे कोण आहे? तर ब्रह्म म्हणजे ब्रह्मदेव, म्हणजे जो जगाची निर्मिती करतो त्याचं नाव काय? ब्रह्मदेव. मग आपल्या मध्ये ज्ञानाची निर्मिती करणारा गुरु हा काय? साक्षात ब्रह्मदेव आहे. म्हणून काय म्हणलंय? गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू. विष्णूचं काय काम आहे? विष्णू देवाचं काम आहे आपलं पालन पोषण करणं, आपलं पालन पोषण करणं. मग गुरु सुद्धा आपल्याला ज्ञान देऊन आपलं पालन पोषणाची जबाबदारी तो घेत असतो. म्हणून गुरुला काय म्हणलंय? विष्णू म्हणलंय. गुरुला काय म्हणलंय? विष्णू. आणि महेश्वर म्हणजे शंकर महाराज. बम बम भोलेनाथ शंकर महाराजांकडे. म्हणजे काय? गुरु हे ब्रह्मदेव आहेत. गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देव महेश्वरा. साक्षात ब्रह्म, विष्णू आणि महेश म्हणजेच गुरु, किंवा गुरु म्हणजेच कोण? ब्रह्म, विष्णू आणि महेश. बघा, जुन्या काळामध्ये एक ऋषी होऊन गेले. कोण होऊन गेले? ऋषी. त्या ऋषींचं नाव होतं व्यास ऋषी. काय नाव होतं? या व्यास ऋषींनी काय केलं? महाभारत रचलं. काय रचलं? महाभारत. काय रचलं? महाभारत. काय रचलं? महाभारत. महाभारतावरच गीता हा ग्रंथ आधारित आहे.
महाभारतावर गीता हा ग्रंथ आणि गीता ग्रंथ या जगात श्रेष्ठ आहे. त्या महाभारताला या जगात तोड नाही. म्हणजे त्या व्यास ऋषी इतका उच्च पातळीचा विद्वान आपल्या भारतात झाला नाही. म्हणून व्यासाला हे गुरुचं स्थान दिले. कोणाचं स्थान दिले? गुरुचं. बघा, त्या काळात खूप मोठा मोठे राजे महाराजे असे मोठे मोठी माणसं होती, पंडित लोक होती. पण त्या पंडित लोकांच्या समोर उच्च स्थानावर बसून हे व्यास ऋषी त्यांना गीता, महाभारत यांचे किंवा वेदांचं ज्ञान द्यायचे. जे आपले चार वेद आहेत, यजुर्वेद, अथर्ववेद, सामवेद, हे जे वेद आहेत ना, यांचं ज्ञान कोण द्यायचंय? व्यास ऋषी द्यायचे. म्हणून बघा, आज आपण एक शब्द वापरतो, व्यासपीठ. वापरतो नाही? व्यासपीठ वापरतो ना? व्यासपीठावरील उपस्थित सर्व सन्मान्य. व्यासपीठ म्हणजे काय? ज्या जागेवर बसून व्यासांनी ज्ञान दिलं त्या जागेला, त्या उच्च स्थानाला काय नाव आहे? व्यासपीठ. कळलं का अर्थ? म्हणजे व्यासपीठ शब्दाचा अर्थ कळला का? काय म्हणतात व्यासपीठ? ज्या जागेवर व्यासांनी ज्ञानाचं अमृत लोकांना पाजलं त्या उच्च स्थानाला, पवित्र स्थानाला काय म्हणतात? व्यासपीठ म्हणतात. आणि मग त्या व्यासांचं पूजन आजच्या दिवशी केलं जातं. म्हणून आजच्या पौर्णिमेला व्यास पौर्णिमा असेही म्हणतात. आजच्या पौर्णिमेला गुरुपौर्णिमा असं म्हणतात. का गुरुपौर्णिमा? तर गुरूंचं पूजन करायचं म्हणून गुरुपौर्णिमा आणि व्यासांचं पूजन करायचं म्हणून व्यास पौर्णिमा. बरोबर आहे का नाही? व्यासांचं पूजन करायचं म्हणून व्यास पौर्णिमा. मग हे गुरु आपल्याला काय करतात? कबीराचा एक छान दोहा आहे. माझ्या मागे म्हणणार ना? माझ्या मागे म्हणणार ना? कबीराचा दोहा आहे बघा. गुरु कुंभार है, घडी घडी काढे खोड, अंदर हात सहारा दे, बाहर मारे चोट. याचा अर्थ काय होतो? गुरु कुंभार है म्हणजे गुरु हा कुंभारासारखा आहे. कुंभार म्हणजे कोण? जो मातीची मडकी घडवतो, जो मडकी तयार करतो तो कोण? कुंभार. कुंभार काय करतो बरं? माती आणतो, त्याच्यात पाणी टाकतो, त्याचा चिकूल करतो, त्याला तुडव तुडव तुडवतो आणि तो मातीचा गोळा चाकावर ठेवतो आणि त्याला आकार देतो. काय देतो? आकार. आणि आतल्या एक मोठा रांजण तयार करायचा असेल तर त्याच्यावर चिखलाचा गोळा ठेवला जातो, आतल्या बाजूने असा हात दिला जातो आणि बाहेरच्या लाकडाने धपाटलं जातं त्याला. धाप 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 काय केलं जातं? धपाटलं जातं. बघा, गुरु सुद्धा असंच करतो. काय करतो गुरु? कधी प्रेमाने लाड करतो तुमचा. मी करतो का नाही लाड तुमचा? आणि कधी कधी राग आल्यानंतर एक चापटा बी मारतो. बरोबर आहे नाही? बरोबर आहे नाही? गुरु सुद्धा तसंच करतो. गुरु कुंभार है, शिष्य कुंभ, घडी घडी काढे खोट, अंदर हात सहारा दे, बाहर मारे चोट. म्हणजे काय? गुरु सुद्धा जसं कुंभार काम करतो ना, कुंभार का मारतो मडक्याला? तर मडकं चांगलं घडावं म्हणून. का मारतो कुंभार? का मारतो मडक्याला? मग आम्ही का मारत असेल तुम्हाला? किंवा का खवळत असेल, का ओरडत असेल तुम्हाला? तुम्ही चांगलं घडावं म्हणून. असं गुरु आणि शिष्याचं काय असतं? नातं असतं. बरोबर आहे? या जगात जेवढे जेवढे चांगली मोठी माणसं होऊन गेली त्या सगळ्यांनी गुरु केला. ज्ञानेश्वर महाराजांचे गुरु त्यांचे बंधू निवृत्तीनाथ महाराज, तुकाराम महाराजांचे गुरु बाबाजी चैतन्य. बरोबर आहे? सगळ्यांनी गुरु केले. फक्त एक तुम्हाला एक गोष्ट माहित असेल, नामदेव महाराजांनी गुरु केला नाही. ज्यावेळेस संतांची सभा भरली त्यावेळेस गोरोबा काका कुंभार ते म्हणले, आपण काय करू, कुणाचं मडकं कच्चं आहे, कुणाचं मडकं कच्चं आहे ते आपण बघू.
काय करू? कुणाचं मडकं कच्चं आहे ते आपण बघू. मग सगळे बसले होते, नामदेव महाराज होते, ज्ञानेश्वर महाराज, त्यानंतर निवृत्तीनाथ महाराज, मुक्ताबाई, सोपानदेव, सोप जनाबाई, सगळी संत मंडळी बसली होती. गोरोबा काका वयाने मोठे होते. त्यांनी हातामध्ये काय घेतलं? थापाटणं घेतलं आणि प्रत्येकाच्या डोक्यावर वाजवायला लागले. म्हणजे कुणाचं मडकं कच्चं बघू आपण. सगळ्यांची वाजून बघितली आणि नामदेव महाराजांच्या जवळ आले आणि नामदेव महाराजांच्या डोक्यावर असं थापाटणं मारलं. तर नामदेव महाराज म्हणले, काय मला कळतं का नाही? मी 24 तास देवाच्या जवळ आहे. कुठे? 24 तास देवाच्या जवळ आहे. माझं मडकं कुठं कच्चं असेल का? मला गुरु करायची गरज नाही. गोरोबा काका म्हणले, हे मडकं कसं आहे? कच्चं आहे. देवाच्या जवळ असेल तू, पण देव मिळवण्यासाठी गुरुची गरज असते. देव मिळवण्यासाठी कोणाची गरज आहे? गुरुची. बघा, कबीराचा एक दोहा आहे. कबीराचा एक दोहा आहे. काय दोहा आहे माहिती आहे का? गुरु आणि देव जर समोरासमोर मला भेटले, कबीर काय म्हणतो? गुरु आणि देव. बघा, तुमच्या समोर आता समोर आले, तुमचा गुरु आहे आणि देव आहे, बरोबर आहे? गुरु आणि देव समोरासमोर भेटले तर तुम्ही जाऊन कुणाच्या पाया पडता बरं? सांगा बरं, कुणाच्या पाया पडता? देव आहे आणि गुरु आहे, मग तुम्ही कोणाच्या पाया पडता? गुरुच्या, बरोबर आहे का? कारण त्या देवापर्यंत जाण्याचा मार्ग कोणी सांगितला आपल्याला? गुरुने सांगितला आहे, बरोबर आहे? म्हणून गुरु हा देवापेक्षाही काय असतो? श्रेष्ठ असतो. गुरु हा देवापेक्षाही काय असतो? ते कोणाच्या पाया पडेल? तर मी कबीर साहेब म्हणतात, मी देवाच्या पाया न पडता गुरुच्या पाया पडेल, कारण देवापर्यंत जाण्याचा मार्ग मला कोणी सांगितला? गुरुने सांगितला. बघा, पुढे एक दोहा आहे. सब धरती कागज करू म्हणा, लिखनी करू वनराय, सात समुद्र की मशी करू, गुरु गुण लिखा न जाय. याचा अर्थ असा होतो, सब धरती कागज करू, या धरतीचा, या जमिनीचा जरी सगळ्या जमिनीचा, पृथ्वीचा कागद केला, सगळ्या जंगलातल्या झाडांची पेन केला, अख्ख्या समुद्राची शाई केली, तरी सुद्धा गुरुचं गुण लिहू शकत नाही. इतका श्रेष्ठ आपला काय असतो? गुरु असतो. कळलं? इतका श्रेष्ठ काय असतो? गुरु असतो. जल जैसी मछली, कुल तैसी शुद्धी, जाको जैसा गुरु मिला ताको तैसी बुद्धी. जल जैसी मछली म्हणजे जसं पाणी असेल तसं मासा असतो. जसं पाणी असेल तसा. समुद्र मोठा आहे, मासा सुद्धा मोठा. नदी समुद्रापेक्षा लहान आहे, मासा सुद्धा, नदीतला मासा कसा आहे? लहान. त्याच्यापेक्षा ओढा, ओढ्यातला मासा त्याच्यापेक्षा छोटा, विहिरीतला मासा त्याच्यापेक्षा छोटा. जसं पाणी आहे तसं काय असणार आहे? मासा. पाणी मोठं, मासा मोठा. तसा गुरुचं ज्ञान मोठं, त्याचा शिष्य सुद्धा मोठा. त्याचा शिष्य सुद्धा कसा? जल जैसी मछली, कुल तैसी शुद्धी, जाको तैसा गुरु मिला ताको तैसी बुद्धी. ज्याला जसा गुरु भेटला त्याला तशी काय येत असते? बुद्धी येत असते. काय येत असते? बुद्धी येत असते. म्हणून आयुष्यात सगळ्यात महत्वाचा काय आहे? गुरु. काय महत्वाचा? गुरु महत्वाचा आहे. म्हणून माणसांनी आयुष्यात ज्याच्या ज्याच्याकडून आपण काय शिकलोय त्या सर्वांचा सन्मान केला पाहिजे. केला पाहिजे, काय केला पाहिजे? आणि त्या गुरूंचा सन्मान करण्याचा आजचा दिवस म्हणजे कोणता?
त्यालाच काय म्हणतात? व्यास पौर्णिमा म्हणतात. कळलं सगळ्यांनी? चला, तुमच्या आयुष्यात जेवढे जेवढे गुरु आहेत, आई, वडील, भाऊ, बहीण, आजी, आजोबा, चुलता किंवा इतर कोणी आमच्यासारखे शिक्षक, त्या सर्वांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी जोरदार क्लॅप वाजवा सगळ्यांनी. सगळ्यांनी म्हणा, happy Guru Purnima. Thank you.